थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की नेमकं आज आपण काय बनवणार आहे. आज आपण कोबीमध्ये अंड मिक्स करून ही कोणती रेसिपी, ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी कोबी घेतलेला आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने कोबी चिरून घ्या. छान आपल्याला पातळ पातळ कोबी चिरून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने कोबीची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने कोबीची भाजी बनवत असाल, पण एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर मी तुम्हाला कोबीचा एक भाग चिरून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळा कोबी चिरून घेणार आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे कोबी चिरून घ्या. इथे मी एक कोबी घेतला होता, त्यामधला या ठिकाणी मी अर्धाच कोबी वापरणार आहे. तर इथे मी सगळा अर्धा कोबी चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बोलता बोलता मी सगळा कोबी चिरून घेतलेला आहे. छान असा पातळ पातळ कोबी या ठिकाणी मी चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी तुम्हाला म्हटलं होतं की अर्धाच कोबी या ठिकाणी मी चिरून घेतलेला आहे. तर कोबी एका साईडला ठेवून देऊया. इथे मी वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपल्याला 2 अंडी फोडायची आहेत. तुम्ही किती जणांनुसार कोबीची भाजी बनवणार आहे त्यानुसार तुम्ही कोबी आणि अंडे या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी मी 2 अंडी घेतलेली आहे. तुम्ही 2 किंवा 3 अंडीसुद्धा वापरू शकता. तर एका वाटीमध्ये मी 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. तुम्हीही एकदा भाजी बनवली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून कोबीची भाजी बनवाल, एवढी अप्रतिम चवीची होते. तर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे तेलामध्ये छान फुलले की इथे मी 2 कांदे बारीक उभे पातळ चिरून घेतले होते. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं तेलावर छान असा कांदा परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला या ठिकाणी कांदा लाल करून घ्यायचा नाहीये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी जास्त खूप कांदा भाजलेला नाहीये. तर त्यावरती आपल्याला लगेच कोबी घालायचा आहे आणि कोबीसुद्धा 1 मिनटं आपल्याला कांद्यामध्ये छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. कोबी मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला काय बेसिक मसाले घालायचे. इथे मी अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी मटण मसाला घालायचा आहे. तुम्ही मटण मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सगळे मसाले घातले की कोबीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीमध्ये सगळे मसाले मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे मी 5 ते 6 मिनटं झाकण ठेवते. आपल्याला या ठिकाणी बारीक गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर ही भाजी शिजवायची नाही आहे. 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. छान अशी कोबीला मस्त अशी वाफ बसलेली आहे. त्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला पॅनमध्येच ही भाजी एका साईडला करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. एका साईडला भाजी केल्यानंतर आपण वाटीमध्ये जी 2 अंडी फोडून घेतली होती ती आपल्याला पॅनमध्ये घालायची आहेत आणि व्यवस्थित अंडा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अंड्यापासून आणि कोबीपासून अगदी अप्रतिम रेसिपी केलेली आहे. तुम्ही एक चपाती म्हणता म्हणता 2 चपात्या खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इथे मी अंड व्यवस्थित शिजवून घेते. शिजल्यानंतर आपल्याला कोबीच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणताल की कोबीमध्ये अंड, पण एकदा नक्कीच करून पहा. तुम्ही जर एकदा केली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. अंड शिजल्यानंतर इथे मी कोबीमध्ये मिक्स करून घेते. कोबी जर कुणाला आवडत नसेल ना आणि तुम्ही जर या पद्धतीने केलं ना तर कोबी नको नको म्हणणारे ते सुद्धा अगदी मागून मागून खातील, कारण त्यामध्ये आपल्याहून अंड घातलेले आहे. अंड ते सगळ्यांनाच आवडतं. तर कोबीमध्ये अंड मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटांसाठी परत झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी एक वाफ घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. मस्त या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. तर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर भाजी अगदी छान दिसते. तर इथे मी मस्त अशी हिरवीगार भरपूर अशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. कोथिंबीर घातली की परत आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा चपाती संग किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर कोथिंबीर घातली, मिक्स केली की इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.